नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक, केंद्राकडून मदत मिळाली नाही तरीही कर्जमाफीसाठी योजना आखणार, मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात शिवसेना आक्रमक, विरोधी पक्षांचं विधानभवनाबाहेर आंदोलन. मतदान यंत्र मुद्द्यावरून राज्यसभेत विरोधकांचा गदारोळ, यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचा जावडेकर यांचा सल्ला. अमेरिका आणि चीनमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या अध्यक्षांमध्ये उद्या चर्चा. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तसंच निफ्टीमध्ये दुपारच्या सत्रात तेजी कायम. आणि सिरियातल्या रासायनिक हल्ल्यातल्या मृतांची संख्या 72 वर. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या मागणीचे पडसाद आज राज्य विधिमंडळात उमटले. राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सकारात्मक आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. केंद्र सरकारकडे मदत मागितली आहे, पण ती मिळाली नाही तरीही राज्य सरकार कर्जमाफीसाठी योजना आखेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. उत्तर प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांना केलेल्या कर्जमाफीच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घेण्याच्या सूचना आपल्या राज्याच्या वित्त सचिवांना देण्यात आल्या आहेत. तसंच राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भातली माहिती संकलित करण्यात येत आल्याचं त्यांनी नमूद केलं.
की जे 31 लाख शेतकरी हे काही ना काही कारणाने ओव्हरड्यू आहेत, डिफॉल्टमध्ये आहेत, यांना कर्जातनं बाहेर काढून पुन्हा क्रेडिटवर्दी बनवायचं, त्यांना पुन्हा कर्ज मिळेल याकरता त्यांना कर्ज माफ करायचं, कर्जमुक्त करायचं, या संदर्भात राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. वेगवेगळ्या राज्यांनी जे मॉडेल तयार केले ते मॉडेलही त्या ठिकाणी आम्ही मांडलेले आहे. आणि या सभागृहात मी सांगितलं होतं की आम्ही केंद्र सरकारला मदत मागितली आहे, पण समजा केंद्र सरकारकडनं मिळाली नाही तर कशाच्या आधारावर करायचं त्याचं प्लॅनिंग देखील आम्ही योग्य प्रकारे करतोय.
विधानसभेत सदस्यांच्या निलंबनाच्या मुद्द्यामुळे विरोधकांचा बहिष्कार आजही कायम असताना सदनात मात्र शिवसेना आणि भाजपाचे सदस्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आग्रही आवाहन सरकारला करत होते. शिवसेनेचे शंभूराजे देसाई यांनी हा मुद्दा सदनात उपस्थित केला.
सातारा जिल्ह्यात कर्जवसुलीला कंटाळून शेतकऱ्यांच्या 2 मुलांनी आत्महत्या केल्याचं त्यांनी सदनाला सांगितलं. तालुका स्तरावर लोकप्रतिनिधींची समिती स्थापून शेतकऱ्यांच्या कर्जाचा आढावा घेण्याची मागणी भाजपाच्या आशिष देशमुख यांनी केली. तसंच सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्यानं आत्महत्या करू नयेत असं आवाहन केलं. शिवसेनेचे सुभाष साबणे यांनीही शेतकऱ्यांच्या कर्जाचा मुद्दा मांडला. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी नको असा उल्लेख भाजपाचे सहयोगी आमदार प्रशांत बंब यांनी करताच त्यांचा मुद्दा पूर्ण होण्याआधीच शिवसेनेचे सदस्य आक्रमक झाले. त्यामुळे सेना आणि प्रशांत बंब यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. मात्र उद्धव ठाकरे यांना कर्जमुक्ती अपेक्षित असून कर्जमाफी हा त्याचाच एक भाग असल्याचं भाजपाचे संजय कुटे यांनी यावेळी सांगितलं. यानंतर मुख्यमंत्र्यांनी सदनासमोर शासनाची भूमिका मांडली. आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी विधानसभेतून ही बातमी दिली आहे. मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरची जलवाहतूक येत्या मार्च 2018 पर्यंत सुरू करण्यात येणार असून ठाणे खाडीतल्या जलवाहतुकीसाठी स्वतंत्र अधिकारी नेमून तिथंही निश्चित कालावधीत ती सुरू केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. या संदर्भातली लक्षवेधी सूचना प्रताप सरनाईक यांनी उपस्थित केली होती. ठाण्यातल्या जलवाहतुकीसाठी 280 कोटींचा खर्च अपेक्षित असून वसई, मीरा भाईंदर, ठाणे भिवंडी, कल्याण डोंबिवली या शहरांना त्याचा फायदा होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातल्या 49 नद्या प्रदूषित होण्यासाठी जबाबदार असणाऱ्या 35 नगरपरिषदा आणि 4 महानगरपालिका यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधीवर दिली. 13 नद्यांमधली प्रदूषणाची पातळी कमी झाली असून आणखी 10 नद्यांचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवल्याचं ते यावेळी म्हणाले. याआधी प्रश्नोत्तराच्या तासात राज्यातल्या खाड्यांमध्ये साचलेल्या गाळावर चर्चा झाली. जिओ तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या गाळाचं सर्वेक्षण करून तो काढला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत केंद्राला विनंती करून त्याची यासाठी मदत घेऊ असंही ते म्हणाले. दिवंगत इंदिरा गांधी, पद्मविभूषण शरद पवार तसंच गणपतराव देशमुख यांच्या गौरवाचा प्रस्तावाबाबत विरोधी सदस्य उदासीन असून आम्हाला तरी त्यावर चर्चा करून द्या अशी जोरदार मागणी सेना आणि भाजपा सदस्यांनी सभागृहात केली. मात्र हा प्रस्ताव आजही पुढे ढकलण्यात आला. प्रश्नोत्तरं, लक्षवेधी सूचना आणि 3 विधेयकं असं दिवसभराचं कामकाज अवघ्या 2.25 तासात पूर्ण करून विधानसभेचं कामकाज संपलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधान परिषदेत आजही विरोधकांची आक्रमक भूमिका कायम राहिली. विरोधकांनी हौद्यात उतरून सरकारविरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे कामकाज पहिल्यांदा दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. या गोंधळातच सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार बांधील आहे, मात्र शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत जाणार नाही यासाठी त्याची आर्थिक स्थिती सुधारण्यावर भर द्यावा लागेल असं सांगत सभागृहाला आश्वस्त केलं. कर्जमाफी कशा पद्धतीनं करावी याबाबत सरकार अभ्यास करत आहे.
विरोधकांनीही विचारविनिमय करण्यासाठी चर्चा करावी असं आवाहन त्यांनी केलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यांनी घोषणाबाजी सुरूच ठेवली. या गोंधळातच उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी कामकाज करण्याचा प्रयत्न केला, मात्र गदारोळ कायम राहिल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत तातडीनं कर्जमाफीची घोषणा करावी, अन्यथा कामकाज चालू देणार नाही अशी मागणी केली. उत्तर प्रदेशसारखं आर्थिकदृष्ट्या कमकुवत राज्य कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं, तर राज्य सरकार यासंदर्भात का निर्णय घेऊ शकत नाही असा प्रश्न उपस्थित करत कर्ज घेण्याची क्षमता असतानाही सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर टोलवाटोलवी करत आहे असा आरोप तटकरे यांनी यावेळी केला. राज्यात सध्या होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना राज्य सरकार जबाबदार आहे असा आरोप नारायण राणे यांनी केला. सरकार कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट बघतंय का असा टोलाही त्यांनी लगावला. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. कर्जमाफीबाबत एकाच पक्षाची वेगवेगळ्या राज्यात स्वतंत्र भूमिका कशी असू शकते असा सवाल त्यांनी केला. चालू अधिवेशनाच्या काळात 100 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाला तरीही सरकार गंभीर नाही. सरकार शेतकऱ्याला विसरलं तरीही आम्ही विसरणार नाही अशी भूमिका धनंजय मुंडे यांनी मांडली. शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी याबाबत औचित्याचा मुद्दा मांडत कर्जमाफीचा निर्णय घेतल्याबद्दल उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं. सरकारनं कर्जमाफीबाबत ठोस भूमिका जाहीर करावी अशी मागणी त्यांनी केली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह विरोधी पक्षांनी विधानभवनाबाहेर आज आंदोलन केलं.
कर्जमाफी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे हा नागपूरचा पोपट काय म्हणतोय?
तत्पूर्वी विधिमंडळातल्या आगामी रणनीती निश्चित करण्यासाठी विरोधी पक्ष आमदारांची विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बैठक झाली. शिवसेनेच्या आमदारांनीही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांची आज बैठक झाली.
परत एकदा आमची भूमिका ठळकपणाने स्पष्ट केलेली आहे. जे निर्णय उत्तर प्रदेशमध्ये काही दिवसात होऊ शकतात ते व्हायला महाराष्ट्रात एवढा का वेळ लागतो आहे हा प्रश्न विचारलाय. कर्जमुक्ती कशा प्रकारने करायची हा राज्य सरकारच्या अखत्यारीत प्रश्न असला तरी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी एक योग्य ते पाऊल उचललेलं आहे. आत्ता सुद्धा 3 दिवस अधिवेशन नव्हतं, त्या काळात सुद्धा आत्महत्या झालेल्याच आहेत आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने सुद्धा लवकरात लवकर कर्जमुक्ती करावी.
राज्यसभेत वस्तू आणि सेवाकर विधेयकावर चर्चा सुरू झाली आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी विधेयक सभागृहाच्या पटलावर ठेवलं. वस्तू आणि सेवाकराशी संबंधित 4 विधेयकं गेल्याच आठवड्यात लोकसभेत मंजूर करण्यात आली आहेत. तत्पूर्वी आज सकाळी EVM machine घोटाळ्याच्या मुद्द्यावरून दिग्विजय सिंह आणि मायावती यांनी राज्यसभेत सरकारवर टीकास्त्र सोडलं. या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळही झाला. EVM machine पूर्णतः पारदर्शक असून याबाबत विरोधकांची तक्रार असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागावी असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं. विरोधकांच्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. लोकसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी जहाल विचारसरणीविषयी माहिती दिली. जहाल विचारसरणीचा मुद्दा केवळ जम्मू काश्मीरपुरता मर्यादित राहिला नसून त्याचे पडसाद जगभरात उमटत आहेत. आतापर्यंत 50 भारतीय तरुण जहाल विचारसरणीच्या प्रभावाखाली येऊन देशाबाहेर गेले आहेत असं त्या म्हणाल्या. जहाल विचारसरणीचा प्रभाव कमी करण्यासाठी भारत आसियान देशांची परिषद आयोजित करत आहे. या परिषदेसाठी उलेमांना आमंत्रित करण्यासाठीच्या सूचनेचा सरकार सकारात्मक विचार करेल असं स्वराज यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणं सुरूच ठेवलं आहे. आज पूंछ जिल्ह्यात सकाळी 9:05 पासून पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार सुरू केला अशी माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. भारतीय लष्करही पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत आहे. गेल्या 2 दिवसात पाकिस्ताननं चौथ्यांदा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातले सर्व मुद्दे द्विपक्षीय असून या संदर्भात अमेरिकेनं कुठल्याही प्रकारची भूमिका घेऊ नये असं भारतानं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानमधून दहशतवादाला दिलं जाणारं प्रोत्साहन केवळ या क्षेत्रासाठीच नव्हे तर इतरत्रही शांततेसाठी सर्वात मोठा धोका ठरत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बगला यांनी म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधला तणाव कमी करण्यासाठी अमेरिका महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी तयार असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघातल्या अमेरिकेच्या राजदूत निक्की हेली यांनी सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. 3 संशयित दहशतवादी मुंबईत घुसण्याच्या शक्यतेनंतर अतिसावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. गुप्तचर संस्थांनी दिलेल्या माहितीनंतर मुंबईत सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यात आली आहे. देशात आज नौवहन दिन साजरा केला जात आहे. वर्ष 1919 मध्ये या दिवशी देशातल्या सिंधिया स्टीम नेव्हिगेशन कंपनी लिमिटेडचं पहिलं जहाज इंग्लंडसाठी रवाना झालं. ब्रिटिशांचं राज्य असताना भारतीय नौवहन उद्योगासाठी हा मैलाचा टप्पा होता. खरं तर भारताला प्राचीन काळापासून सागरी व्यापाराचा वारसा लाभला होता, मात्र ब्रिटिश काळात भारताची ही ताकद कमी झाली. 54व्या राष्ट्रीय नौवहन दिनानिमित्त मुंबईतल्या मस्जिद बंदर इथल्या इंडियन सेलर्स होम इथं शहीदांना पुष्पांजली अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली.
अमेरिका आणि चीनमधल्या संबंधात काहीसा तणाव आल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात उद्या अमेरिकेत बैठक होत आहे. ही बैठक द्विपक्षीय संबंधांबाबत महत्त्वपूर्ण असल्याचं व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यानं स्पष्ट केलं आहे. ट्रम्प आणि जिनपिंग यांच्यात व्यापार, आर्थिक धोरणं आणि उत्तर कोरिया या मुद्द्यांवर प्रामुख्यानं चर्चा होण्याची अपेक्षा आहे. या चर्चेद्वारे अमेरिका चीन द्विपक्षीय संबंधांचा नवा अध्याय सुरू होण्याची अपेक्षा आहे. तसंच दोन्ही देशांदरम्यानच्या मंदावलेल्या चर्चेला चालना देण्यासाठीही ही भेट महत्त्वपूर्ण आहे, असंही या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. H-1B visa प्रक्रियेतला गैरप्रकार टाळण्यासाठी अमेरिकेनं नवीन उपाययोजना जाहीर केल्या आहेत. या उपाययोजनांनुसार कॉम्प्युटर प्रोग्रॅमरची आता विशेषज्ञ म्हणून नोंदणी होऊ शकणार नाही. भारतातून या व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या हजारो भारतीयांवर या निर्देशांचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. दरम्यान या उपाययोजनांचा भारतातल्या माहिती तंत्रज्ञान कंपन्यांवर कोणताही खास परिणाम होणार नाही, असा विश्वास नॅसकॉमनं व्यक्त केलाय. मुंबई शेअर बाजारात आज पहिल्या सत्रात निर्देशांक वधारून 30,000 अंकांच्या वर गेला. निफ्टी अर्थात राष्ट्रीय शेअर बाजार निर्देशांकानं मोठी उसळी घेत 9,265 अंकांचा विक्रमी टप्पा गाठला. त्यानंतर निर्देशांकात काहीसे चढ उतार दिसून आले. दुपारच्या सत्रात निर्देशांकात तेजी कायम असून थोड्या वेळापूर्वी मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 63 अंकांच्या वाढीसह 29,974 अंकांवर पोहोचला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक 25 अंकांच्या वाढीसह 9,263 अंकांवर होता. सकाळच्या सत्रात डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या दरात 11 पैसे घसरण होऊन रुपयाचा दर प्रति डॉलर 65 रुपये 14 पैसे होता. ठाण्यातल्या मानपाडा भागात आज सकाळी लागलेल्या भीषण आगीत 5 गोदामं जळून खाक झाल्याचं महानगरपालिका अधिकाऱ्यांनी सांगितलं. या आगीत अनेक चारचाकी वाहनांसह 16 वाहनंही भस्मसात झाली असली तरी जीवितहानी झालेली नाही, असंही या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पहाटे 4च्या सुमाराला मानपाड्यातल्या कोठारी कंपाऊंडमधल्या एका गोदामाला लागलेली आग पसरली आणि 5 गोदामं जळून खाक झाली. सुमारे 5 तासांनंतर आग आटोक्यात आली. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जगातला सर्वोत्कृष्ट वाहतूक नियंत्रण कक्ष मुंबईत कार्यान्वित झाला असून याच धर्तीवर नागपूर आणि पुणे इथे असे कक्ष उभारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर पोलिसांच्या उत्कृष्ट पोलीस सेवा अध्ययन केंद्र अर्थात एनकॉप्स एक्सलन्सच्या उद्घाटन प्रसंगी ते काल नागपूर इथं बोलत होते. पोलीस दलाची कार्यक्षमता तसंच विश्वासार्हता वाढवण्यासाठी CCTNSच्या माध्यमातून 100% पोलीस स्टेशनं जोडण्यात आली आहेत. तसंच राज्यात सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी 42 प्रयोगशाळा तयार करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूर पोलिसांच्या महिलांसाठी असलेल्या भरोसा सेलमार्फत सुरू करण्यात आलेले उपक्रम अल्पावधीतच लोकप्रिय ठरल्याचं ते म्हणाले.
स्वयंचलित वाहनं एक दिवस बंद ठेवण्यासाठी पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनाला प्रत्येक देशवासियानं प्रतिसाद दिला तर 40,000 कोटी रुपयांच्या परकीय चलनाची बचत होईल असा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला. ते काल मुंबईत भारत पेट्रोलियमच्या सर्वोत्कृष्ट चालक स्पर्धेच्या बक्षीस समारंभात बोलत होते. इंधन बचत करणारे वाहन चालक पर्यावरणाच्या संरक्षणासाठी मोलाचं योगदान देतील असंही तावडे यांनी सांगितलं. तंत्रशुद्ध रीतीनं वाहन चालवण्याच्या कार्यशाळेचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय संस्कृती ही वैश्विक संस्कृती असून यामध्ये सर्व धर्मांचा गाभा आणि तत्व समाविष्ट करण्यात आली आहेत. लातूर तालुक्यातल्या सोनावळा नदीवर उभारण्यात आलेल्या श्रीराम रहीम मानवता सेतूमध्येही हाच प्रत्यय येत असल्याचं विख्यात संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांनी सांगितलं. विश्वशांती केंद्र आळंदी आणि मायसर्स MIT पुणेतर्फे मानवता आणि विश्वबंधुत्वाचा संदेश देणारा हा सेतू उभारण्यात आला आहे. राम रहीम मानवता सेतूच्या माध्यमातून संपूर्ण जगात शांतता प्रस्थापित होण्यास मदत होईल असे डॉक्टर भटकर म्हणाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर आरिफ मोहम्मद खान आणि वरिष्ठ पत्रकार डॉक्टर वेदप्रताप वैदिक यांना समर्पित जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच केरळ इथल्या बेना फातिमा आणि रामेश्वर इथल्या फरजाना युसुफ पटेल यांनाही सन्मानित करण्यात आलं. लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर, खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, MITचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रात संख्यात्मक वाढ झाली, मात्र गुणात्मक वाढ झाली नाही. मेक इन इंडिया बरोबर थिंक इन इंडिया मोहीम सुरू करायला हवी असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी म्हटलं आहे. भारती विद्यापीठाच्या 18व्या पदवीदान समारंभात पवार यांना डिलीट पदवी देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. खाजगी शिक्षण संस्थांवर नियंत्रण आणण्याची मागणी होत आहे. गरज असल्यास तसं नियंत्रण आणावं, मात्र त्यामुळे शिक्षण संस्थांचा श्वास गुदमरणार नाही याची काळजी घ्यायला हवी असं पवार म्हणाले. भारती विद्यापीठाचे कुलपती पतंगराव कदम आणि कुलगुरू शिवाजीराव कदम यांच्या हस्ते शरद पवारांना डिलीट प्रदान करण्यात आली. सीआरपीएफचे बहादूर कमांडंट चेतन चिता यांनी मृत्यूवर मात केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढा देताना चेतन चिता यांना 9 गोळ्या लागल्या होत्या. गंभीर जखमी होऊनही चिता यांनी दहशतवाद्यांचा खात्मा केला. डोक्यात गोळी लागल्यानं गंभीर जखमी झालेले चिता सुमारे 1.5 महिना कोमात होते. त्यांच्यावर अनेक शस्त्रक्रियाही करण्यात आल्या. तब्येतीत सुधारणा झाल्यामुळे आज चिता यांना नवी दिल्लीच्या एम्स रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज रुग्णालयात जाऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली.
सिरियामधल्या इदलिब प्रांतातल्या खान खेतून भागात काल झालेल्या रासायनिक हल्ल्यातल्या मृतांची संख्या 72 वर पोहोचली आहे. या हल्ल्यात 60हून अधिक जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याबद्दल सिरियातल्या विरोधी पक्षांनी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या सैन्याला दोषी ठरवलं आहे. मृतांमध्ये 19 मुलं आणि 13 महिलांचा समावेश असल्याचं सिरियातल्या मानवी हक्क संघटनेनं म्हटलं आहे. या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत असून आज यासंदर्भात संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक होत आहे. स्त्रियांच्या, विशेषतः परित्यक्ता, पतिता आणि विधवांच्या सर्वांगीण उद्धारासाठी समर्पित भावनेनं कार्यरत राहिलेल्या महान विदुषी पंडिता रमाबाई यांचा स्मृतिदिन. म्हैसूर संस्थानात जन्म झालेल्या पंडिता रमाबाईंचे वडील स्त्रियांच्या बाबतीत पुरोगामी विचारांचे होते. त्यांनी रमाबाई यांना वेदांचं शिक्षणही दिलं. त्या संस्कृतमध्ये प्रवीण तर होत्याच, पण मराठी, हिंदी, बंगाली आणि कन्नड भाषाही अस्खलितपणे बोलू शकत होत्या. कोलकात्यात बिहारीदास मेधावी या पुरोगामी विचारांच्या वकिलांशी त्यांचा विवाह झाला. मात्र पती निधनानंतर त्या आपली मुलगी मनोरमा हिच्यासह पुण्यात स्थायिक झाल्या. बालविवाह, पुनर्विवाहाला बंदी अशा चालीरीतींपासून समाजाला मुक्त करण्याच्या उद्देशानं त्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली. 1983 मध्ये पंडिता रमाबाई यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. 1889 मध्ये त्यांनी मुंबईत विधवांकरता शारदा सदन या संस्थेची स्थापना केली. आपल्या आश्रमातल्या स्त्रियांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी त्यांनी या स्त्रियांना शेती, विणकाम, मुद्रणकाम आदी कामं शिकवली. काळाच्या पुढे असणाऱ्या रमाबाई यांची स्त्रीधर्म नीती, the high caste Hindu woman ही पुस्तकं गाजली. बाबू जगजीवनराम हे महान स्वातंत्र्य सेनानी, सामाजिक न्यायासाठी लढा देणारे उत्कृष्ट संसदपटू आणि उत्तम प्रशासक म्हणून कायम स्मरणात राहतील. त्यांनी देशाप्रती समर्पण आणि निष्ठेच्या भावनेतून सुमारे 50 वर्ष कार्य केलं. 1934 मध्ये त्यांनी कोलकाता इथं अखिल भारतीय रविदास महासभा आणि अखिल भारतीय दलित वर्ग लीगची स्थापना केली. या संघटनांच्या माध्यमातून त्यांनी दलितांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतलं. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाल्याबद्दल त्यांना तुरुंगवासही झाला होता. शोषित, पीडित तसंच मजुरांच्या मूलभूत अधिकारांच्या रक्षणासाठीही त्यांनी आयुष्यभर लढा दिला. शोषित आणि पीडितांसाठी त्यांनी केलेले कायदे ऐतिहासिक आहेत. केंद्र सरकारमध्ये त्यांनी संरक्षण मंत्री, कृषी मंत्री आणि रेल्वे मंत्री म्हणून कार्य केलं.
सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणासाठी कायम संघर्ष करणारे माजी उपपंतप्रधान बाबू जगजीवन राम यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे आदरांजली वाहिली आहे. तळागाळातल्या लोकांच्या हक्कांसाठी सदैव लढा देणाऱ्या बाबू जगजीवन राम यांच्या देशसेवेमुळे सदैव प्रेरणा मिळत राहील असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. जगजीवन राम यांच्या 110व्या जयंतीदिनी आज देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. नवी दिल्लीतल्या समतास्थळ या जगजीवन राम यांच्या समाधीस्थळी विशेष प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक, केंद्राकडून मदत मिळाली नाही तरीही कर्जमाफीसाठी योजना आखणार, मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात शिवसेना आक्रमक, विरोधी पक्षांचं विधानभवनाबाहेर आंदोलन. मतदान यंत्र मुद्द्यावरून राज्यसभेत विरोधकांचा गदारोळ, यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचा जावडेकर यांचा सल्ला. अमेरिका आणि चीनमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या अध्यक्षांमध्ये उद्या चर्चा. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तसंच निफ्टीमध्ये दुपारच्या सत्रात तेजी कायम. आणि सिरियातल्या रासायनिक हल्ल्यातल्या मृतांची संख्या 72 वर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.